मित्रांनो, रेशन धारकासाठी एक मोठी बातमी आहे. केंद्र शासनामार्फत 90 कोटी लोकांना धान्य दिले जाते आणि यामध्ये तांदळाचाही समावेश आहे. हेच तांदूळ बंद करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. तांदूळ बंद होणार आहे, तर तांदूळाऐवजी तुम्हाला 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. 9 वस्तू कोणकोणत्या आहेत ते अगोदर समजून घ्या. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले. तुम्हाला तांदळाऐवजी हे 9 तुम्हाला धान्य तिथे मिळणार आहेत. पुढच्या महिन्यापासून तुम्हाला या 9 वस्तू मिळतील तांदूळाऐवजी. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.